ईव्हीएमऐवजी बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याची मागणी करणारी याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली आहे. ईव्हीएममध्ये छेडछाड केली जात असल्याचा मुद्दा उपस्थित करत ही मागणी करण्यात आली होती. यावर सर्वोच्च न्यायालयानं याचिकाकर्त्यांची कानउघाडणी करत मागणी फेटाळून लावली. ते जिंकतात तेव्हा ईव्हीएम चांगलं आणि पराभूत होतात तेव्हा ईव्हीएममध्ये छेडछाड, अशा शब्दात कोर्टानं चापलं. ईव्हीएम बंद करून पुन्हा बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्यात याव्यात अशी मागणी करणारी याचिका के. ए. पॉल यांनी सर्वोच्च न्यायालयात दाखल केली होती. न्यायमूर्ती विक्रम नाथ आणि पी. बी. वराळे यांच्या खंडपीठासमोर सुनावणी झाली. ईव्हीएममध्ये छेडछाड होऊ शकते याबद्दलच्या एलॉन मस्क यांच्या विधानाचाही संदर्भ त्यांनी कोर्टात दिला. त्याचबरोबर 150पेक्षा अधिक देशात बॅलेट पेपरद्वारे निवडणुका होतात असंही त्यांनी न्यायालयात सांगितलं. यावेळी याचिकाकर्त्यांनी चंद्रबाबू नायडू आणि YS Jaganmohan Reddy यांनी ईव्हीएमबद्दल उपस्थित केलेल्या शंकांकडेही न्यायालयाचं लक्ष वेधलं. न्यायालय म्हणालं, जेव्हा चंद्रबाबू नायडू किंवा रेड्डी पराभूत होतात तेव्हा ते म्हणतात ईव्हीएममध्ये छेडछाड केली आहे. जेव्हा ते जिंकतात तेव्हा ते काहीच म्हणत नाहीत. याकडे आपण कसं बघायचं असा सवाल करत न्यायालयाने याचिकाकर्त्यांची कानउघडणी केली. काय होतंय की जेव्हा तुम्ही जिंकता तेव्हा ईव्हीएममध्ये छेडछाड नसते, पण जेव्हा तुम्ही पराभूत होता तेव्हा ईव्हीएमसोबत छेडछाड झालेली असते. जगापेक्षा तुम्हाला वेगळं का नको आहे असा सवाल न्यायमूर्तींनी याचिकाकर्त्यांना केला. याचिकेद्वारे सर्वोच्च न्यायालयाने केंद्रीय निवडणूक आयोगाला निर्देश देण्यासंदर्भातही मागणी करण्यात आली होती. निवडणुकीच्या प्रचारादरम्यान जो उमेदवार मतदारांना पैसे, दारू किंवा इतर साहित्य वाटताना सापडेल आणि दोषी ठरेल त्याच्यावर 5 वर्षासाठी बंदी घालण्यात यावी असे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने केंद्रीय निवडणूक आयोगाला द्यावेत अशी मागणी याचिकाकर्त्यांनी केली होती.